आज आम्ही आलो आहे महर्षी sandipani aashram ujjain इथे. हे जे आश्रम आहे हे श्रीकृष्णाच्या काळातलं आहे. श्रीकृष्ण आणि सुदामा यांनी इथे विद्या प्राप्त केली आहे. इथे कुंडेश्वर महादेवाचं मंदिर आहे. हे मंदिर उज्जैनमधल्या 84 महादेवांपैकी 40वां आहे. इथे हे कुंड आहे, तिथे कॉईन टाकून विश मागायची असते. हे मंदिर खूप प्राचीन आहे आणि हे एकमेव असं मंदिर आहे जिथे नंदीची उभी प्रतिमा आहे. हे खड्या नंदीची प्रतिमा. आतमध्ये व्हिडिओ अलाउड नव्हता, त्यामुळे फक्त थोडेच व्हिडिओ मी काढलेत. हे मंदिर हरिहर मिलन दर्शवतं. त्यानंतर इथे 14 विद्या प्राप्त केल्या गेल्या होत्या श्रीकृष्णाद्वारा. तर हे कसा हॉल केला आहे आणि तिथे प्रत्येक विद्याबद्दल माहिती लिहिली आहे की श्रीकृष्णाने कोणकोणते विद्या प्राप्त केल्या. त्यापैकी काही विद्या मी तुम्हाला दाखवते. आश्रम खरंच खूप सुंदर आहे. एकदा तरी उज्जैनला आल्यावर या आश्रमाला भेट द्या. या आश्रमाच्या बाजूला पण इथे एक मंदिर आहे. ते मंदिर आहे सर्वेश्वर महादेवाचं. इथे व्हिडिओ अलाउड नव्हता, त्यामुळे चोरून एक फोटो काढला आहे. हे सर्वेश्वर महादेव. त्यानंतर इथे गोमती कुंड आहे. इथे 64 विद्या प्राप्त केल्या होत्या श्रीकृष्णाने. हे कुंड खूप खोल आहे. श्रीकृष्णाने ज्या 64 विद्या प्राप्त केल्या होत्या त्या प्रत्येक विद्येचा इथे फोटो आहे आणि त्याबद्दलची माहिती दिली आहे. त्यानंतर श्रीकृष्णाची रूपं कोणकोणती त्याबद्दलही इथे संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे आणि असे फोटोज पण लावले.